श्रोतेहो नमस्कार. श्रोतेहो, आजच्या सखी साजनी या कार्यक्रमात तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मी Lata Jadhav पुन्हा एकदा स्वागत करते. श्रोतेहो, आजच्या कार्यक्रमात आजही आपण एका छानशा गाण्याची गोष्ट ऐकणार आहोत. संजय सूरकर यांनी दिग्दर्शित केलेला प्रतिभा मेढेकरांचा सिनेमा आईशप्पथ 2006चा. त्यात सौमित्र यांचे एक गाणे होते, दिस चार झाले मन पाखरू होऊन. काही गाण्यात एक हॉन्टिंग क्वालिटी असते, ती ऐकणाऱ्याला झपाटून टाकते. श्रोते हो, ऐकून संपली तरी त्याच्यातून बाहेर पडता येत नाही. त्यातलंच एक गाणं म्हणजे दिस चार झाले मन पाखरू होऊन. सौमित्र मूळचे कवी. ते एक यशस्वी गीतकार जरी असले तरी त्यांच्यातला मनस्वी कवी कुठेच लपत नाही. त्यांच्या शब्दरचनेत कधीकधी कवितेची गूढता, संदिग्धता तशीच राहून जाते. अनेकदा तीच एखाद्या गाण्याचे शक्तिस्थळही ठरते. अशोक पत्कीजींनी गाण्याला असा ठेका दिलाय की गाणे संपल्यावरही कितीतरी वेळ मनात वाजतच राहते. साधना सरगम यांचा आवाज मुळातच नाजूक, त्यात त्यांनी 16 वर्षाची मुलगी डोळ्यासमोर ठेवून तो अजूनच मधुर केलाय. गीतकाराला दिग्दर्शकाने एक प्रसंग दिलेला असतो, त्यावरती ते गाणं लिहायचं असतं. कवी मात्र कवितेत स्वच्छंदीपणे व्यक्त होत असतो. सौमित्र कवितेतले स्वातंत्र्य उपभोगताना गीतकारासाठीची बंधने स्वतःसाठी सैल करून घेतात. कदाचित त्यानेच त्यांच्या गाण्याचे आयुष्य वाढते. तारुण्यात येतानाच्या तिच्या हुरहुर लावणाऱ्या मनस्थितीचे मोहक वर्णन म्हणजे हे गाणं.
दिस चार झाले मन ओ पाखरू होऊन, दिस चार झाले मन ओ पाखरू होऊन, पान पान आर्त आणि पान पान आर्त आणि झाड बावरून, दिस चार झाले मन ओ पाखरू होऊन, दिस चार झाले मन ओ पाखरू होऊन.
मन पाखरासारखं चंचल आणि अस्थिर झालंय. वेड्यासारखे इकडून तिकडे भिरभिरते. अनोळखी अनावर भावनांचे पोपटी कोवळे कोंब अंग अंगातून बाहेर डोकावतायत. जणू अंगावरच नवी पालवी फुटली. मनाला विनाकारण एका आर्ततेचा अनुभव येतोय. तारुण्याच्या सीमारेषेवर रेंगाळणाऱ्या या वयात आपलीच मनस्थिती आपल्याला उमगत नाही. सर्व जाणीवा तजेलदार असतात.
संवेदना तीव्र बनलेल्या असतात. दूरवरून एक अनाहत नाद सतत ऐकू येत राहतो. अवघी चेतना जणू एखाद्या मंत्राने भारून गेलेली असते. मग दूरच्या मंदिरातला घंटानादही अंगावर शहारे आणतो.
हो सांजवेळी जेव्हा येई आठव आठव, दूर कुठे मंदिरात होई घंटारव, उभा अंगावर राही काटा सरसरून दिस चार झाले मन. हो हो पाखरू होऊन दिस चार झाले मन. हो पाखरू होऊन.
श्रोते हो, गत आयुष्यातील आठवणी मन विसरत असले तरी नव्या आयुष्यात पाय टाकताना त्याच्या खुणा शिल्लकच आहेत हे लक्षात येत आहे. मन कशात तरी गुंतलं आहे, एक ओढ आतून जाणवतीये, कुणाला तरी भेटायचं आहे, एकरूप व्हायचं आहे. तो अंतिम मिलनाचा संकेत देणारे सनईचे सूर ऐकू येऊन मन वेडेपिसे झाले.
हा नकळत आठवणी जसे विसरले, नकळत आठवणी जसे विसरले, वाटेवर इथे तसे ठसे उमटले, दूर वेड पिसे सूर सनई भरून दिस चार झाले मन. हो पाखरू होऊन दिस चार झाले मन. हो पाखरू होऊन.
श्रोते हो, हे गाणं गूढ आहे, समजायला सोपं नाही. पहिली दोन कडवी त्या मुलीच्या भावावस्थेचे मोठे मुग्ध चित्र उभे करतात, तर लगेच ते चित्र धुसर होऊन त्या मुलीच्या आईच्या जीवनातील संदर्भ गाण्यात डोकावतो. पतीशी न पटल्याने आई एकटी राहते, पण तिने हे मुलीपासून लपवले आहे. ते नाते तसेच अर्धवट अडकून पडले असताना मुलगी मोठी होत असल्याचा आनंद आईला आहे, तरी स्वतःच्या जीवनातील विचित्र गुंत्यामुळे ती अस्वस्थ आहे.
झाला जरी शिडकावा धुंद पावसाचा, हो झाला जरी शिडकावा धुंद पावसाचा, आता जरी आला इथे ऋतू वसंताचा, ऋतू हा इथला गेला ओसरून, दिस चार झाले मन हो पाखरू होऊन, दिस चार झाले मन हो पाखरू होऊन, पान पान आर्त आणि पान पान आर्त आणि झाड बावरून, दिस चार झाले मन हो पाखरू होऊन, दिस चार झाले मन.
श्रोते हो, गाण्याची शेवटची ओळ आपल्याला अस्वस्थ करते. इंग्रजी कवितेत सॉनेट हा एक प्रकार असायचा. त्यात शेवटची ओळ सगळ्या कवितेला वेगळाच अर्थ देत असायची. इथेही तसंच होतं. तारुण्याच्या आगमनाची सुखद बेधुंद जाणीव आणि घालमेल संपवून गाणे आपल्याला शेवटी एका अगदी वेगळ्या मानसिकतेत घेऊन जाते. मनाच्या पाखराला चकवा लागणारी अशी गाणी समजावून घ्यायची नसतात, फक्त अनुभवायची असतात. चला तर ऐकूयात आजच्या कार्यक्रमात हे सुंदर असं मराठी गाणं खास तुमच्यासाठी.
दिस चार झाले मन हो पाखरू होऊन, दिस चार झाले मन हो पाखरू होऊन, पान पान आर्त आणि पान पान आर्त आणि झाड बावरून, दिस चार झाले मन हो पाखरू होऊन, दिस चार झाले मन हो पाखरू होऊन.
सांजवेळी जेव्हा येई आठव आठव, हो सांजवेळी जेव्हा येई आठव आठव, दूर कुठे मंदिरात होई घंटारव, उभा अंगावर राही काटा सरसरून दिस चार झाले मन. हो हो पाखरू होऊन दिस चार झाले मन. हो पाखरू होऊन. ला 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 ला. हा नकळत आठवणी जसे विसरले, नकळत आठवणी जसे विसरले, वाटेवर इथे तसे ठसे उमटले, दूर वेड पिसे सूर सनई भरून दिस चार झाले मन. हो पाखरू होऊन दिस चार झाले मन. हो पाखरू होऊन. झाला जरी शिडकावा धुंद पावसाचा, हो झाला जरी शिडकावा धुंद पावसाचा, आता जरी आला इथे ऋतु वसंताचा, ऋतु हा सुखाचा इथला गेला ओसरून दिस चार झाले मन. हो पाखरू होऊन दिस चार झाले मन, हो पाखरू होऊन पान पान आर्त आणि पान पान आर्त आणि झाड बावरून दिस चार झाले मन, हो पाखरू होऊन दिस चार झाले मन, पाखरू होऊन.